द्वारकाधाम रहस्य. तब्बल अठरा दिवस चाललेल्या कौरव पांडव युद्धात कौरवांचा समूळ नायनाट झाला. तेव्हा गांधारीने श्रीकृष्णाला आपल्या पुत्रांच्या मृत्यू जबाबदार ठरवून शाप दिला की जसा माझ्या वंशाचा नाश झाला आहे अगदी तसाच छत्तीस वर्षानंतर तुझ्या वंशाचा पण नाश होईल. आणि खरंच छत्तीस वर्षानंतर द्वारका समुद्रात गडप झाली. सतत शोध कार्य चालू आहे. हे शहर इतक्या वर्षानंतरही आपले वैभव व सभ्यता सांभाळत एकशे तीस फूट खोल समुद्रात आपल्या अस्तित्वाच्या खुणा दाखवत आहे. अनेक शोध झाले आहेत, परंतु आज सुद्धा काही रहस्य आहेत जी या अरबी समुद्राच्या पोटात दबली गेलेली आहेत. समुद्रात खोलवर अत्यंत सुंदर विशाल भव्य नगर होतं. उंच भिंती, मोठे गेट व त्यावर केलेली नक्षी, भव्य महाल, एक योजनाबद्धरित्या रचित संपूर्ण शहर होतं. हे समुद्राच्या पाण्यातील दृश्य पाहत असताना तुमच्या लक्षात आले असेलच की आपण द्वारकाधाम पाहणार आहोत. गुजरातमधील देवभूमी द्वारका जिल्ह्यामध्ये अरबी समुद्र व गोमती नदीच्या संगमावर वसलेले विष्णूच्या चार धामापैकी एक ऐतिहासिक शहर, जे भगवान श्रीकृष्णाने स्वतः बनवले होते. महाभारतानुसार जरासंधाने मथुरेवर सतरा वेळा हमला करून मथुरेला पूर्ण उद्ध्वस्त केले होते. यानंतर श्रीकृष्णाने पश्चिम दिशेला म्हणजेच या जागेवर सोन्याची द्वारका बनवली व द्वारकाधीशाच्या रूपात आपल्या प्रजेबरोबर येथे राहत होते. याच पवित्र भूमीवर बारा ज्योतिर्लिंगापैकी दहावे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. याबरोबरच पर्यटन करण्यासारखी खूप ठिकाणे आहेत. खरं तर द्वारका ही दोन भागात विभागली आहे, मुख्य द्वारका आणि बेट द्वारका किंवा भेट द्वारका. ही बेट द्वारका गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यापासून तीन किलोमीटर दूर समुद्रामध्ये एक बेट आहे आणि त्या बेटावर वसलेली आहे, जे बेट महाभारत काल म्हणजेच द्वापार युगातील आहे. पूर्वी इथे फक्त बोटीने प्रवास करून जाता येत होते, परंतु आता मोठा पूल बांधून रस्ता तयार केला आहे. या सुंदर पुलाला सुदर्शन सेतू असे नाव दिले आहे. गोतेखोरांना व पुरातत्व संशोधकांना येथे नऊ हजार वर्षापूर्वीची भांडी, सिक्के, तटबंदी, भव्य महाल आणि मंदिरे सापडली आहेत. या शहराचे संशोधकांनी मोजलेले अंतर एकशे त्रेपन्न किमीचे होते. भागवत पुराणानुसार सुद्धा द्वारका स्थापन करण्यासाठी बारा योजने म्हणजेच एकशे त्रेपन्न किलोमीटर इतकी जमीन समुद्रदेवाने श्रीकृष्णाला दिली होती याची पुष्टी मिळते. या ठिकाणी कसे पोहोचायचे ते थोडक्यात पाहूया. रेल्वेने प्रवास हा सर्वात सोयीचा आहे, कारण द्वारका रेल्वे स्टेशन इथून फक्त दोन किलोमीटरवर आहे. एअरपोर्ट जवळचा विमानतळ जामनगर याचे अंतर इथून एकशे पस्तीस किलोमीटर आहे. बस किंवा कारने पण तुम्ही येऊ शकता. इथे आल्यावर दर्शनाची सुरुवात कशी करावी? दर्शनाची सुरुवात गोमती नदीवर स्नान करून करावी. नंतर द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णाचे दर्शनासाठी जावे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत, स्वर्गद्वार व मोक्षद्वार. दर्शनाची वेळ सकाळी साडेसहा ते दुपारी एक वाजेपर्यंत, तसेच सायंकाळी पाच ते रात्री साडेनऊ पर्यंत असते. मंदिरात मोबाईल फोन, कॅमेरा इत्यादींना बंदी आहे. इथे फ्री लॉकरची पण सोय केलेली आहे. मंदिरात जाण्यापूर्वी तुम्हाला इथे सामान ठेवता येईल. चला तर लाईनला लागूया आणि द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेऊया. द्वारकाधीश आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू. हे विश्वप्रसिद्ध मंदिर अडीच हजार वर्षे जुने आहे. या मूळ मंदिराचे निर्माण श्रीकृष्णाचे परपोते वज्रनाभ याने केलेले आहे. पाच मजली वास्तू आहे. ही वास्तुकला पाहून तुम्ही चकित व्हाल. मंदिराच्या कळसावर असलेली ध्वजा दिवसातून पाच वेळा बदलली जाते. इथे आलेल्या भक्तांच्या हस्ते वाजत गाजत हे काम केले जाते. हे पाहण्यासाठी लोक तासन तास प्रतीक्षा करत असतात. द्वारकाधीशाचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर समोरच तुलादान मंदिर दिसतं. या मंदिराच्या गाभाऱ्यात बलराम विराजमान आहेत. त्यांचे दर्शन केल्यानंतर जसे द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाचे तुलादान झाले होते, तसेच भक्तगण या मोठ्या काट्यावर बसून आपल्या वजनानुसार येथे अन्न किंवा वस्तूचे दान करतात. इथे प्रसादालय बनवलेले आहे. इथे येणाऱ्या भक्तांना प्रसाद म्हणून अन्न दिले जाते. द्वारकाधीश मंदिरातून बाहेर पडल्यावर गोमती घाट. गोमती घाटाजवळ अनेक प्राचीन मंदिरे आहेत. पवित्र गोमती नदी, जी गंगा नदीची प्रमुख सहाय्यक नदी आहे, ही नेपाळ बाजूकडील हिमालय पर्वतावरून निघाल्यावर भारताच्या काही राज्यातून प्रवास करत गुजरातच्या द्वारका येथे आल्यावर या चक्रतीर्थ नावाच्या जागेवर अरबी समुद्राला मिळते. तर अशा प्रकारे अरबी समुद्र व गोमती नदीचे दर्शन आपल्याला होते. या घाटावर शेवटच्या टोकावर व समुद्राच्या तीरावर आपल्याला समुद्र नारायण हे मंदिर दिसते. हे मंदिर देवी गोमतीला समर्पित आहे. या मंदिरात देवी गोमतीच्या बरोबरच भगवान वरुण, भगवान समुद्रदेव, मीराबाई, व अष्टभवानी विराजमान आहेत. पंचानंद तीर्थ. गोमती नदीच्या पलीकडच्या बाजूला पंचानंद तीर्थ म्हणजेच पाच पांडवांनी बनवलेले पाच विहिरी दिसतात. अशी मान्यता आहे की जुगारात धुतात हरल्यानंतर पांडव याच ठिकाणी आले होते आणि ऋषींच्या सल्ल्याने पांडवांनी इथे तपस्या करून या कुंडांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पाच नद्या प्रकट केल्या होत्या. पूर्ण परिसर समुद्राने वेढलेला आहे, परंतु या पाच नद्यांचे पाणी अत्यंत गोड आहे. अशा ठिकाणाला जरूर भेट द्या. द्वारकाधामला येऊन रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले नाही तर आपले द्वारकाधाम दर्शन अपुरे राहते. भगवान श्रीकृष्ण व माता रुक्मिणी दुर्वासा ऋषींना रथात बसवून द्वारकाकडे घेऊन जात होते. माता रुक्मिणीला तहान लागली होती, तेव्हा श्रीकृष्णाने याच ठिकाणी पाणी प्रकट केले होते. रुक्मिणी मातेने पाणी पिऊन तहान भागवली, परंतु आपले गुरु दुर्वासा ऋषी यांना पाणी पिण्यास विचारले नाही. म्हणून दुर्वासा ऋषींनी क्रोधित होऊन श्राप दिला की बारा वर्षे तुम्ही दोघे एकमेकापासून दूर राहाल, तसेच द्वारकामध्ये पाणी टंचाई निर्माण होईल. आज मितीस जे भक्त इथे येतात त्यांना प्रसादाच्या रूपात पाणी दिले जाते. द्वारकाधीश मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेले भडकेश्वर महादेव मंदिर याची रचनाच मुळात पिंडीच्या रूपात केली आहे. अरबी समुद्रामध्ये नैसर्गिकरित्या बनलेल्या खडकावर हे भडकेश्वर महादेव मंदिर आहे. मंदिरासमोर नंदी महाराज आहेत. गाभाऱ्यात शिवलिंग स्थापित आहे. या मंदिराच्या जवळच सनसेट पॉइंट आहे. भक्तगण सूर्यास्त पाहण्यासाठी इथे येतात. अरबी समुद्राचं विहंगम दृश्य इथून दिसतं. आता पाहूया द्वारकामध्ये इतर कोणती महत्त्वाची ठिकाणे आहेत. स्वामीनारायण मंदिर. समुद्र नारायण मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर खूप सुंदर आणि आकर्षक शैलीत बांधलेले हे मंदिर आहे. या मंदिराची कलाकुसर आपले मन मोहून टाकणारे आहे. मंदिरामध्ये विष्णू भगवान स्थापित आहेत. दर्शन करून तुम्हाला खूप समाधान मिळेल. शिवराजपूर बीच. द्वारकापासून बारा किलोमीटर अंतरावर शिवराज बीच आहे. याच्या किनाऱ्याचा पसारा तीन किलोमीटरवर आहे. येथील पाणी स्वच्छ निळ्या रंगाचे आहे, म्हणून द्वारकामध्ये पोहण्यासाठी सुरक्षित चांगला बीच समजला जातो. Water space activity, camel riding इत्यादीचा आनंद देखील इथे घेता येतो. नागेश्वर ज्योतिर्लिंग व बेट द्वारका हे पाहणार आहोत. नागेश्वर ज्योतिर्लिंग.
द्वारकापासून सतरा किलोमीटर दूर प्रसिद्ध व अलौकिक असे नागेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आहे. दारकावन परिसरात स्थापित असलेले नागेश्वर मंदिर हे भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी दहावे ज्योतिर्लिंग आहे. हे दिव्य स्थान एकदम एकांतात असल्याने एकांतेश्वर महादेव असेही म्हणतात. दूरवरून दिसणारी शिवाची एकशे पंचवीस फूट उंच विशाल मूर्ती आहे, जी मंदिराच्या भव्यतेला शोभा आणते. दर्शनाची सुरुवात मंदिराच्या भव्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर दर्शन लाईनमधून पुढे जात सभामंडपात पोहोचतो. इथे नंदीची भव्य मूर्ती दिसते. इथला गाभारा थोडासा खाली आहे. समोरच नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. मंदिराच्या आत मोठा हॉल आहे. इथे विशेष पूजा, अभिषेक तसेच सर्पदोष पूजन केले जाते. बाहेर आल्यावर मंदिराच्या प्रांगणात झाडाखाली महादेव हे माता पार्वती, गणेश व कार्तिकेय यांच्यासह विराजमान आहेत. मंदिराच्या मागे मोठा तलाव आहे. हेमाडपंथी शैलीत या मंदिराचे बांधकाम तेराव्या शतकात यादव वंश द्वारा केलेले आहे. मुघलांनी हे मंदिर उद्ध्वस्त केले होते. नंतर अहिल्याबाई होळकर यांनी ते पुनर्निर्माण केले. आता आपण गोपी तलावाकडे जाऊया, जे इथून पाच किलोमीटर अंतरावर आहे. श्री गोपीनाथ मंदिर अशी मान्यता आहे की भगवान श्रीकृष्णाला भेटण्यासाठी खूप गवळणी मथुरामधून इथे आल्या होत्या. श्रीकृष्णाचे दर्शन केल्यानंतर शेवटची रासलीला केल्यावर सर्व गोपींनी या तलावात देहत्याग केला होता. म्हणून या तलावातून आज सुद्धा चंदन निघते, त्याला गोपीचंदन म्हणतात. बेट द्वारका किंवा भेट द्वारका हे समुद्रात एक बेट आहे म्हणून बेट द्वारका आणि भेट द्वारका यासाठी म्हटले जाते की इथे श्रीकृष्णाचे बालसवंगडी सुदामा व श्रीकृष्ण यांची भेट झालेली होती, म्हणून ही भेट द्वारका. भेट द्वारका द्वारका येथून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. अलीकडच्या काळात समुद्रावर खूप सुंदर सुदर्शन सेतू बांधलेला आहे. हे एक पर्यटकांचं आकर्षण आहे. पूर्वी बेट द्वारकेला बोटीने जावे लागत असे आणि ही बेट द्वारका एक बेट आहे जेथे भगवान श्रीकृष्णाचे निवासस्थान होते. त्याशिवाय श्रीकृष्णाची राजधानी होती. दोन्ही ठिकाणी द्वारकाधीशाचे मंदिर आहे. आता आपण आलो आहोत द्वारकाधीश मंदिराजवळ. हे भेट द्वारकेतले द्वारकाधीश मंदिर आहे. वेळ आहे सकाळी सात ते एक वाजेपर्यंत आणि सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत. भगवान श्रीकृष्ण आपल्या बालपणीचा सवंगडी सुदामा याची भेट इथेच झालेली होती. या मंदिरापासून शंभर मीटर दूर सोन्याची द्वारका म्हणजेच पावनधाम मंदिर आहे. इथे आपल्याला रुपये चाळीसचे तिकीट घ्यावे लागते. काचेच्या छोट्या छोट्या तुकड्यांनी खूप शानदार मंदिर बनवलेले आहे.
इथे श्रीकृष्णाच्या लीला अनेक मूर्तींच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण द्वारकाधाम व परिसराचे पर्यटन केल्यानंतर परतीच्या प्रवासाला लागलो आहोत.